Raj Thackeray Maharashtra Navnirman सेनेचे अध्यक्ष. खरं तर तरुणांमध्ये या व्यक्तीची प्रचंड क्रेज आहे. राज ठाकरेंनी एखादं विधान करावं आणि त्याची चर्चा होऊ नये असं कधीच झालं नाही, कारण त्यांचं विधान हे रोखठोक असतं, तरुणाला पटणार असतं, इतरांना पटणार असतं आणि सगळ्या राजकारण्यांना गप्प करणारं असतं, हेही तितकंच खरं आहे. पण याच ठाकरेंबद्दल आणि मनसेबद्दल नेहमीच काही गोष्टी वारंवार चर्चेला जातात. त्यातीलच एक गोष्ट म्हणजे राज ठाकरे हे दुपारी उशिरा उठतात आणि मग त्यांचा दिनक्रम सुरू असतो, अशी याची चर्चा होते. आता या टीकेमध्ये किती तथ्य आहे, काय खरं आणि काय खोटं याबद्दलच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. नमस्कार, मी संजना, मनसे सोशलमध्ये आपलं स्वागत. मनसेची स्थापना होऊन आता अठरा वर्ष होत आहेत. राज ठाकरे यांच्यावर नेहमीच होणारी टीका म्हणजे ते सकाळी उशिरा उठतात आणि मग त्यांचा दिनक्रम सुरू होतो. सगळ्यात पहिला त्यांच्यावर ही टीका शरद पवारांनी केली होती. शिवाय नुकताच ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी देखील ही टीका केली. मग खरंच असं आहे का याबद्दल अनेकांना प्रश्न पडतो आणि यामुळेच मध्यंतरी जेव्हा राज ठाकरेंनी बोलभिडू या यूट्यूब चॅनलला मुलाखत दिली होती तेव्हा देखील हा प्रश्न त्यांना विचारला गेला आणि त्याबद्दल खुद्द राज ठाकरेंनी स्पष्टीकरण दिले. या मुलाखतीदरम्यान लेखक अरविंद जगताप यांनी राज ठाकरे सकाळी नेमके किती वाजता उठतात हा प्रश्न विचारला. महाराष्ट्राला त्यांच्या सकाळी उठण्याबद्दल गैरसमज का झाला असावा असं देखील विचारलं होतं आणि याबद्दलच स्पष्टीकरण देताना राज ठाकरे म्हणाले होते, माझ्याबाबत गैरसमज असलेले बरे, माझी दिनचर्या सांगायची झाल्यास मी सकाळी पाच वाजता उठतो, मी सहा वाजता टेनिस खेळायला जातो. गेले काही दिवस टेनिस कोर्टची दुरुस्ती सुरू आहे म्हणून ते बंद आहे, दुरुस्तीनंतर पुन्हा सुरू होईल. सकाळी आठ किंवा साडेआठ वाजता माझी ओपीडी सुरू होते. अर्थात ओपीडी म्हणजे लोक त्यांचे प्रश्न घेऊन येतात आणि त्यालाच राज ठाकरे ओपीडी असं म्हणतात. मी उशिरा उठलो असं कधीच झालेलं नाहीये. याशिवाय त्यांनी त्यांच्या झोपेच्या शेड्यूलबद्दल सांगताना ते म्हणाले होते, मी माझ्या महाविद्यालयीन दिवसांपासून झोपेबाबत काळजी घेत आलोय. किमान आठ तास तरी झोपलं पाहिजे, नाहीतर माणूस आजारी पडेल. दिवसभर ग्लानी येण्यापेक्षा झोप घेतलेली बरी. आता या सगळ्यावरून हे स्पष्ट होतं की राज ठाकरे हे दुपारी उशिरा उठत नाहीत किंवा उशिरा उठत नाहीत. बरं, आता इतकं सांगणं पुरेसं नाही, त्यामुळे आम्ही थोडासा शोध घेतल्यानंतर महाराष्ट्रातील एका तरुणानं राज ठाकरेंसोबत भेट घेतली. त्या भेटीबद्दल त्यानं ट्विट केलं होतं आणि त्यानं त्या ट्विटमध्ये असं लिहिलं होतं, साहेबांनी आम्हाला बोलवलं सकाळी नऊ वाजता आणि ते स्वतः हजर होते आठ वाजता.
साहेबांनी बोलवलं सकाळी साडेनऊ वाजता आणि साहेब तिकडे पोहोचले साडेआठ वाजता. अर्थात राज ठाकरेंनी जी ओपीडीची वेळ सांगितली ती असो किंवा इतरांना बोलवून स्वतः त्या ठिकाणी आधी पोहोचणं असो, राज ठाकरेंनी नेहमीच वेळ पाळली हे या सगळ्यावरून दिसून येतं. त्या तरुणाशी आम्ही बातचीत केल्यानंतर समजलं की खूप लोक सकाळीच त्यांना लवकर भेटायला येतात, आम्हाला जायला उशीर होईल, पण राज ठाकरे यांना येण्यासाठी कधीच उशीर झाला नाही. इतकंच नव्हे तर तो तरुण ट्विटमध्ये असं देखील म्हणतो की बाकी नेते तर पहाटेपासून अलर्ट असतात, साहेब कधीही फोन करून बोलवतात. अर्थात दिवसभर काम करून देखील राज ठाकरे नंतर देखील सक्रिय असतात. त्यामुळे त्यांच्यावर होणारे आरोप नक्कीच खरं नाही आहेत हे या सगळ्यावरून स्पष्ट होतं. मग हे असं का पसरवलं जातंय? तर स्वतःच्या स्वार्थासाठी इतरांच्या सोशल मीडिया सेलनं हा जाणून बुजून पसरवलेला अजेंडा आहे. कारण राज ठाकरे हे सगळ्यात जास्त ॲक्सेसेबल असलेले नेते आहेत. त्यामुळे सत्ता नसली तरी समाजातील सगळे घटक आपापले प्रश्न घेऊन त्यांच्याकडे जातात आणि तो प्रश्न तिथे त्यांना सोडून सुद्धा मिळतो. मग लोक जर राज ठाकरेंकडे जायला लागले तर आमचं काय, ही फिकीर बहुतेक त्यांना सतावत असावी आणि म्हणूनच अशा गोष्टी पसरवल्या जातात. पण कितीही झालं तरी राज ठाकरे हे महाराष्ट्राच्या जनतेसाठी काम करत होते आणि करत राहतील हे नक्की. जय महाराष्ट्र.